नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अक्षय सानवी भाग 16. अक्षय सानवी बोलत होते तेवढ्यात सानवीचं घर आलं. सानवी अक्षयला म्हणाली, अहो उद्या तुमच्यासोबत मी घरी येईल. अक्षय तिला म्हणाला, का गं, राहा की अजून 2 दिवस. सानवी म्हणाली, अक्षयराव मला करमत नाही आता इथे. अक्षय तिला म्हणाला, खरं की काय? हे काय ऐकतोय मी? अगं मुलींना माहेर म्हणजे स्वर्ग असतो त्यांच्यासाठी, आणि माझ्या बायकोचं काहीतरी भलतंच. सानवी अक्षयला म्हणाली, बाकीच्या मुलींसाठी माहेर म्हणजे असेलही स्वर्ग, आणि असणारच ना. तिथे आपल्याला निस्वार्थपणे जीव लावणारे आई वडील असतात. पण माझा स्वर्ग म्हणजे माझ्या अक्षयरावांसोबतच आहे. अक्षय सानवीला म्हणाला, सानू मी खूप लकी आहे की मला तुझ्यासारखी बायको मिळाली. सानवी अक्षयला म्हणाली, उद्या थोडंसं लवकर घरी या, मूवी बघू आपण आणि तसेच जाऊ घरी. अक्षय तिला म्हणाला, ठीक आहे माय स्वीट वाईफ, जशी तुझी इच्छा. तू जिथे म्हणशील तिथे मी माझी गाडी वळवेल. बरं आता मी पण घरी जातो, उशीर झाला आहे ना. सानवी अक्षयला म्हणाली, अहो आत नाही येणार? आईने बोलवलं होतं ना. अक्षय सानवीला म्हणाला, सानू उद्या येईल, आईला सांग. अक्षय सानवीला म्हणाला, सानू जायच्या आधी मला एक गुड बाय किस दे ना. सानवी अक्षयला म्हणाली, अजिबात नाही. मगाशी दिला ना मी. अक्षय हसायला लागला आणि सानवीला म्हणाला, तो किस होता का सानू? सानवी म्हणाली, मग काय होतं, किसच होता तो. अक्षय म्हणाला, असा लहान बाळाला देतात तसा? <laughs> सानवी म्हणाली, अक्षयराव मला आता 2 दिवस सुट्टीवर राहू द्या ना, माहेरी आले आहे ना मी, मग मला सुट्टी आणि मला सगळं माफ. अक्षय तिला म्हणाला, वा गं वा सानू, खूपच शार्प आहेस तू. सानवी अक्षयला म्हणाली, मी शार्प असणारच, शेवटी बायको अक्षयरावांची आहे.
सानवीच्या आईने सानवीला परत फोन केला. सानवी म्हणाली, हे बघा, आईने परत फोन केला. अक्षय म्हणाला, उचल, आई काय म्हणते बघ. सानवीने फोन रिसीव्ह केला. सानवीची आई सानवीला म्हणाली, सानू अगं येताय ना तुम्ही दोघं? कुठे राहिलीस अजून, कशी काय नाही आलीस? सानवी आईला म्हणाली, अगं आली आहे मी आई, आपल्या बंगल्याच्या गेटबाहेरच आहे. आई सानवीला म्हणाली, अगं काय तू सानू, अगं आत तरी ये ना त्यांना घेऊन. अक्षय म्हणाला, सानू मला निघावं लागेल, आतमध्ये यायला वेळ नाही, आईंना सांग उद्या येईन. सानवी आईला म्हणाली, आई अगं त्यांना जावं लागतंय, खूप उशीर झाला आहे ना म्हणून. आई म्हणाली, बरं ठीक आहे, ये तू घरी. मी बाबांना बाहेर पाठवू का? अक्षयरावांशी बोलतील जरा, एवढे बाहेर थांबलेत, बरं नाही वाटत ना. सानवीने फोन स्पीकरवरच ठेवला होता. अक्षयने फोन घेतला सानवीच्या हातातून. अक्षय सानवीच्या आईला म्हणाला, आई मी कोण परका आहे का? मी तुमचा मुलगाच आहे असं समजा, आणि एवढ्या फॉर्मॅलिटीज करायची काही गरज नाही. मी केव्हा पण हक्काने घरी येऊ शकतो. आता थोडा उशीर झाला आहे तुमच्या लेकीमुळे. आणि सानवीने अक्षयला छोटासा चिमटा काढला आणि त्याला हळूच म्हणाली, गप्प बसा ना, नाहीतर घरी गेल्यावर मला लेक्चर ऐकावं लागेल आईचं. अक्षय सानवीच्या आईला म्हणाला, आई मी उद्या नक्की येईन. सानवीला घेऊन उद्या मी मूवीला जाणार आहे आणि तुमची लेक म्हणतीये उद्या मी तुमच्यासोबत घरी येईन. सानवीची आई म्हणाली, ठीक आहे अक्षयराव, तिची इच्छा असेल ना तर येईल ती तुमच्यासोबत उद्या. अक्षय म्हणाला, हो ठीक आहे आई. अक्षय आईला बाय म्हणाला आणि फोन ठेवून दिला. सानवीने अक्षयच्या हातातून फोन घ्यायला गेली. अक्षयने बदमाशी करत सानवीचे मागून हळूच केस पकडले. सानवी अक्षयला म्हणाली, अक्षयराव सोडा ना. अक्षयने तसंच तिच्या गालाचे 2-3 किस घेतले आणि सानवीला म्हणाला, तू तर काय देणार नाहीस मला बायको, आता तू रजेवर आहेस ना, पण एकदा का कामावर रुजू झालीस ना तर कामात कसली कसर चालणार नाही मला.
सानवी त्याला लाजूनच म्हणाली, हो. आता उशीर नाही होते का तुम्हाला? अक्षय म्हणाला, सानू आत्ताच येतेस का गं माझ्यासोबत? जा बॅग घेऊन ये. सानवी अक्षयच्या हातातना पटकन तिचा फोन घेतला आणि गाडीचा डोअर उघडला. अक्षय तिला धरणार इतक्यात ती बाहेर निसटून पण गेली आणि अक्षयला म्हणाली, अक्षयराव तुम्ही ना वेडे झाले आहात. अक्षय तिला गाडीतूनच म्हणाला, हो झालोय ना, पण फक्त तुझ्यासाठी. I love you Sanu असं म्हणाला आणि सानवीला फ्लाइंग किस दिला. सानवीने पण फक्त तोंड हलवूनच I love you Akshayrao असं म्हणून अक्षयला फ्लाइंग किस दिला. सानवी घरी जास्तोपर्यंत अक्षय गेटमध्येच होता. सानवी घरी गेली तेव्हा अक्षयही घरी निघाला. अक्षय गालामध्ये गोड हसत होता आणि ड्राईव्ह करत होता. त्याला सानवीची खूप आठवण येत होती. अक्षय खऱ्या अर्थाने सानवीच्या प्रेमात पडत चालला होता. पडत चालला नाही तर ऑलरेडी प्रेमातच होता तिच्या. आणि सानवीने हे नातं मान्य केलं, त्याच्यामुळे त्यांची गाडी आता रुळावर आली होती. अक्षयला त्याचं खूप समाधान होतं. सानवी पण घरी आली. आई बाबा दोघेही हॉलमध्येच होते आणि सानवीच्या चेहऱ्यावरचा हसू बघून, तिचं लाजणं बघून आई बाबा काय समजायचं ते समजून गेले. आई बाबांना सुद्धा सानवीकडे बघून खूप समाधान वाटत होतं. योग्य माणसाच्या हातात आहे आपली मुलगी, अक्षय काही कमी पडून देणार नाहीत असं सानवीच्या बाबांना विश्वास होता. आई सानवीला म्हणाली, सानू आलीस तू? अगं अक्षयरावांसाठी चहा ठेवला होता म्हणून म्हटलं त्यांना आतमध्ये घेऊन ये. आई, त्यांना उशीर झाला होता गं, आणि तुझा जावई चहा घेत नाही. सानवीने आईच्या गळ्यात हात टाकले आणि आईला म्हणाली, तुझे जावई मला म्हणाले फक्त सकाळी एक टाईम कॉफी घेतो असं म्हणाली आणि दोघीही हसायला लागल्या. आई म्हणाली, एक नंबरची नटखट आहेस लहानपणापासूनच. भेटल्या का मैत्रिणी? सानवीच्या आईने सानवीला विचारलं. सानवी म्हणाली, हो भेटल्या. आणि अक्षयराव तिथे कसे काय आले होते का? तू फोन करून बोलवलंस त्यांना? सानवी म्हणाली, नाही गं आई, ते आणि त्यांचे ऑफिसमधले कलिग फ्रेंड, तन्मय नाव आहे त्यांचं, ते दोघे जणे आले होते कॉफी प्यायला सहजच. नेमकी मी पण माझ्या मैत्रिणी सोबत त्याच कॅफेमध्ये होते. तेव्हा आमची भेट झाली. आई म्हणाली, हो का? बरं झालं भेटले. तरीच म्हटलं लवकर येते सांगून गेली मला, अजून कशी काय आली नाही? सानू, आई-बाबांकडे काय राहायचं नाही का गं? सानवी आईला म्हणाली, आई असं का म्हणतेस तू? मग का चालली आहेस लगेच? अजून 2 दिवस राहणार होतीस ना? सानवी, तू दिल्या घरी सुखी आहेस ना, मग आम्हाला दुसरं काही नको. तुला तुझ्या घराची, अक्षयरावांची ओढ आहे हे बघून मला खूप आनंद झाला. माझी सानू मला अशीच हसत खेळत राहायला हवी आहे. सानू, तुला एक सल्ला देऊ का गं? सानवी म्हणाली, दे ना आई. आता सगळं नवीन आहे, दोघे एकमेकांच्या प्रेमात आहात. पण हे नातं विश्वासावर अवलंबून असतं बाळा. अक्षयरावांचा विश्वास तुझ्यावर खूप आहे. आणि सानवी म्हणाली, आई माझाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाईल असं मी काही वागणार नाही. आई म्हणाली, माझी सानू खूप समजूतदार आहे. आणि सानवीला म्हणाली, बरं जा, आवर तुझं, फ्रेश हो. सानवी तिचं आवरायला गेली. अक्षयसुद्धा घरी पोहोचला. आईसाहेब बाहेरच होत्या, अक्षयची वाट बघत होत्या. आईसाहेब अक्षयला म्हणाल्या, अक्षय आलास तू? अक्षय आईसाहेबांना म्हणाला, सॉरी आईसाहेब, मी तुम्हाला फोन करून सांगायला हवं होतं. मी आणि तन्मय कॉफी प्यायला एका कॅफेमध्ये गेलो होतो आणि तिथे सानवी भेटली मला. ती तिच्या मैत्रिणींसोबत आली होती कॅफेमध्ये. मग तिला घरी ड्रॉप केलं मी आणि आलो. त्यामुळे थोडासा लेट झाला. आईसाहेब म्हणाल्या, अरे ठीक आहे, सानवीला घरी सोडलंसच ना व्यवस्थित? अक्षय म्हणाला, हो. अक्षय आईसाहेबांना म्हणाला की कुणाल कुठे, कुणाल आणि काव्या कुठे आहेत? आईसाहेब म्हणाल्या, कुणाल येईलच आता आणि काव्या तिच्या रूममध्ये आहे. आईसाहेब म्हणाल्या, का रे? अक्षय म्हणाला, उद्या मूवीला घेऊन चाललोय दोघांना पण. आईसाहेब म्हणाल्या, अरे वा छान. काव्या तिच्या रूममध्येच आहे. तेवढ्यात कुणालही तिथे आला. अक्षय कुणालला म्हणाला, कुणाल, उद्या 4 वाजता आपल्याला मूवीला जायचं आहे, तू तयार राहा. कुणाल म्हणाला, नेकी और पूछ पूछ. अक्षयने कुणालच्या हातात 2 तिकीटं दिली. कुणाल म्हणाला, वाव दादा thank you. तुला त्या दिवशी म्हटलं पण लगेच मूवीची तिकीट्स पण घेऊन आलास तू. भाऊ असावा तर तुझ्यासारखा.
अक्षय त्याला म्हणाला, भाऊ असावा तर तुझ्यासारखा मस्का मारणारा. आणि हे तिकीट तुमच्या दोघांचे आहेत. कुणाल म्हणाला, आमच्या दोघांचे म्हणजे? म्हणजे तुझे आणि काव्याची. ए दादा, मी नाही तिच्यासोबत जाणार मूवीला. एकतर ही हॉरर मूवी आहे. माझ्या शेजारी बसली ना तर माझा अर्धा पोस्टमॉर्टम करेल ती. अक्षय त्याला म्हणाला, अरे मी आणि सानवीसुद्धा मूवी पाहायला येणार आहोत. कुणाल म्हणाला, मग ठीक आहे. पण सानवी वहिनी माहेरी गेल्यात ना? अरे तिला तिथून पिकअप करायचंय उद्या. मग उद्या आधी आपण तिथे जाऊ आणि सानवीला पण आपल्यासोबत घेऊ, तसंच मूवी पाहायला जाऊ. कुणाल म्हणाला, डोंट वरी, मी आवरून ठेवेन. अक्षय म्हणाला, काव्याला पण सांगून ठेव. कुणाल म्हणाला, हो सांगेन. कुणाल अक्षयला म्हणाला, दादा ही हॉरर मूवी आहे. थोडंसं का होईना पण ह्यात हॉरर सीन असणारच. सानवी वहिनी घाबरत नाहीत ना? घाबरल्या तरी तू आहेस म्हणा, पण आपलं विचारलं. अक्षय म्हणाला, मला पण नाही माहीत रे घाबरते का नाही, आता उद्या समजेल. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.